कोकणात आजपासून पर्यटकांचा सेलिब्रेशन मूड सुरू झाला असून नाताळ आणि नवीन वर्षासाठी पर्यटकांची कोकणाला पसंती पाहायला मिळते. कोकणातील समुद्रकिनारे पर्यटकांनी फुललेले आहेत. गणपतीपुळे समुद्रकिनारी पर्यटकांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. त्यातच लागून आलेल्या सुट्ट्यांमुळे शनिवारीच पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत. कोकणातील सर्व लॉजिंग आजपासून आरक्षित आणि हाऊसफुल झालेले आहेत. आजपासून कोकणातील हॉटेल दोन जानेवारीपर्यंत पर्यटकांच्या स्वागतासाठी फुल झाले आहेत. महाराष्ट्र आणि इतर राज्यातून पर्यटक सेलिब्रेशनसाठी आता कोकणात दाखल झालेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील स्वच्छ आणि सुंदर समुद्र किनारे पर्यटकांना चांगलंच भुरळ घालत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती नाताळ आणि नवीन वर्ष साजरं करण्यासाठी अनेक पर्यटकांनी किनारपट्टीवरील हॉटेल, रिसॉर्ट सध्या बुक केलेले आहेत. त्यामुळे कोकण किनारपट्टीवरील पर्यटन स्थळे चांगलीच हाऊसफुल झाले आहेत. आजपासून पुढील दहा दिवस कोकण समुद्रकिनारे चांगलेच गजबजल्याचं आता पाहायला मिळणार आहे. पुणे, मुंबईतील अनेक पर्यटकांनी कोकणात यायला आता सुरुवात केली असून नाताळ आणि थर्टी फर्स्टला त्यांचा मुक्काम कोकणातील समुद्र किनाऱ्यावरती असणार आहे.